ठाण्यातली एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ठाण्यामध्ये एक पत्नी एकटीच मॉर्निंग वॉकला गेली, त्यामुळे संतप्त पतीनं पत्नीच्या वडिलांना फोन करून पत्नी एकटी वॉकला गेल्यामुळे तिला तिहेरी तलाक देत असल्याचं सांगितलं. आणि या प्रकरणी पत्नीनं पतीच्या विरोधात मुस्लिम महिला कायदा कलम फा कलम फोर प्रमाणे ट्रिपल तलाकच्या कायद्याखाली गुन्हा दाखल केलाय. सध्या या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदवून पतीला नोटीस पाठवून पुढील तपासही सुरू केलाय.
अ, महिला ही कौसा मुंब्रामध्ये राहणारी आहे. अ, तिचं सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लग्न झालं होतं. तेव्हापासून ती त्यांच्या मिस्टरांकडे कुर्ला येथे राहत होती, कुर्ला मुंबई येथे. ती आता प्रेग्नंट असल्यामुळे माहेरी कौसा मुंब्रा येथे आली होती. ते दहा तारखेला सकाळी मॉर्निंग वॉकला बाहेर गेली असताना साडेसात आठच्या दरम्यान तिच्या मिस्टरांचा तिला फोन आला आणि कुठं आहे म्हणून विचारणा केली. तिने सांगितलं, मी बाहेर मॉर्निंग वॉकला आलेली आहे आणि एकटीच आहे. एकटीच आहे असं सांगितल्यावर त्याला राग आला. तो बोलला, मला आत्ताच्या आता तू कुर्ल्याला परत ये. परंतु तो बोलले, मी या अवस्थेत कुर्ल्याला परत येऊ शकत नाही. मग त्याने फोन ठेवला आणि थोड्या वेळानंतर ती महिला पुन्हा आपल्या आई वडिलांच्या घरी परत आली. घरी आल्यानंतर परत तिच्या पतीचा तिला परत फोन आला आणि तिला सांगितलं की तू स्पीकर ऑन कर. मग तिने स्पीकर ऑन केला आणि परत ते- त्याने विचारलं की घरामध्ये कोण कोण आहे आता? ती बोलली की माझे आई वडील घरामध्ये आहे आणि मी आहे. ठीक आहे बोलले, स्पीकर ऑनच ठेव. आणि तो त्याने तिकडनं बोलायला सुरुवात केली. त्याने सांगितले की मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, मैं तुम्हारे बेटी को तलाक देता हूँ, असं त्याने तीन वेळा त्याने तिच्याशी बोलला आईवडिलांच्या समोर आणि त्याने फोन ठेवला. त्यानंतर त्या महिलेने अं, त्या आईवडिलांना सदर गोष्ट तर डायरेक्ट ऐकलेली होती. त्याच्या शेजारी अं, काकांना यांना पण सांगितली आणि ते लगेच पोलीस स्टेशनला आले. त्यांनी ते रेकॉर्डिंग आम्हाला पोलिसांना ऐकवली आणि आमची तक्रार दाखल करा असं त्यांनी सांगितल्यावर आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे डायरेक्ट तक्रार दाखल केलेली आहे आणि आता पुढील तपास सुरू आहे.
कुठले कायदे आपण त्यामध्ये दाखल केलेले आहेत, कुठले कलम लावलेले आहे आणि कशा पद्धतीनं पुढचा तपास सुरू आहे? अं, नवऱ्याला काय अं, समन दिलेले आहे का आपण?
आम्ही अ, मुंब्रा पोलीस स्टेशनला बी एन एस तीनशे एक्कावन्न चार व अ, मुस्लिम महिला कायदा कलम चार प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.